निसर्गातील प्राणी आणि पक्ष्यांच्या अनेक प्रजाती आजही अपरिचित आहेत. संशोधनातून अनेक नवनव्या गोष्टी आपल्यासमोर येत असतात. महाराष्ट्रातील वायव्येच्या घाटामध्ये निमास्पिस कुळातील पालींच्या 4 नव्या प्रजातींचा शोध लागलाय. शिवाजी विद्यापीठ आणि ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या संशोधकांनी या पालींचा शोध लावलाय. विशेष म्हणजे या संशोधनाची दखल न्यूझीलंडमधील प्रख्यात शोधपत्रिकेनं घेतली आहे. या संशोधनावर आधारित 114 पानांचा विशेषांक नुकताच प्रकाशित झालाय. त्यातून शिवाजी विद्यापीठासह राज्यातील युवा संशोधकांच्या गुणवत्तेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय. महाराष्ट्रातील वायव्येकडील घाटामधून म्हणजे शाहूवाडी तालुक्यातील बरकी, panhala तालुक्यातील वाशी आणि गगनबावडा तालुक्यातील तळये बुद्रुक इथं निमास्पिस कुळातील पालींच्या 4 नव्या प्रजातींचा शोध लावण्यात आलाय. शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागात PhD संशोधन करणाऱ्या अक्षय खांडेकर या विद्यार्थ्यानं डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी बजावली आहे. त्यासाठी या दोघांना ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनमध्ये कार्यरत असलेल्या संशोधक तेजस ठाकरे, सतपाल गंगलमाले आणि डॉक्टर ईशान अगरवाल यांची मदत झाली आहे. डॉक्टर गायकवाड आणि खांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार नव्यानं शोध लागलेल्या पालींच्या वैशिष्ट्यपूर्ण गोल बुबुळांवरून त्यांचा समावेश निमास्पिस कुळात केला गेलाय. या सर्व प्रजातींचं नामकरण त्या त्या आढळ क्षेत्रावरून करण्यात आलंय. निमास्पिस बर्किएन्सिस, निमास्पिस चांदोलिएन्सिस, निमास्पिस महाराष्ट्रिएन्सिस आणि निमास्पिस सह्याद्रिएन्सिस असे या पालींचं नामकरण करण्यात आलंय.
या पाली शोधण्यामागचं कारण म्हणजे हे अतिशय अशा वेगळ्या पद्धतीच्या पाल्या असून त्या दिनचर पाली आहेत. शक्यतो पाली ह्या निशाचर असतात, परंतु ह्या दिनचर पाली आहेत आणि यांचा मर्यादित अधिवास आहे. जसं की 10 ते 12 किलोमीटरच्या क्षेत्रातच ह्या पाली आपला अधिवास ठेवतात आणि त्यामुळं ह्या फारच अशा दुर्मिळ असणाऱ्या पाली आहेत. आता या पालींच्या 4 प्रजाती यावरून आम्ही नवीन अशा म्हणतो की त्यांचा पूर्ण असे विविध गुणधर्म, विविध कॅरेक्टर्स जे आहेत की ज्या दुसऱ्या पालींमध्ये आढळत नाहीत, त्या आधारे व जीन सिक्वेन्सिंग म्हणजे मॉलिक्युलर फायलोजनी, मॉलिक्युलर ॲनालिसिसवरती या सर्व कॅरेक्टरचा अभ्यास केल्यानंतर या नवीन प्रजाती आहेत असं आम्ही मांडलेलं होतं.
मी झुलॉजी डिपार्टमेंटमध्ये गेकोजवरती PhD करतो under guidance of Doctor Gaikwad sir. So Nemaspis हा एक पालीचा जीनस आहे जो माझ्या PhD विषयाचा भाग आहे आणि गेल्या 2 वर्षापासून पश्चिम घाटामध्ये मी ह्या पालींच्या संशोधनासाठी सर्वे करत आहे. सो ह्या सर्वेक्षणाअंती मला असं आढळून आलं की बरकी रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये आणि चांदोली नॅशनल पार्कमध्ये 3 ते 4 पालींच्या वेगळ्या जाती आहेत असं आढळून आलं. सो ते मला त्यांच्या DNAचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं, त्यांच्या मॉर्फॉलॉजीचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं. सो हा सदरचा जो संशोधन आहे हे आम्ही झूटॅक्सा या आंतरराष्ट्रीय सायंटिफिक जर्नलमध्ये पब्लिश केलं.
या 5 संशोधकांच्या संशोधनाची दखल प्राणीशास्त्र क्षेत्रातील आघाडीच्या झुटॅक्सा या शोधपत्रिकेकडून घेण्यात आली आहे. न्यूझीलंडमधील ऑकलंड शहरातील या शोधपत्रिकेनं केवळ या संशोधनाला वाहिलेला 114 पानांचा विशेषांक प्रकाशित केलाय. त्यामुळं शिवाजी विद्यापीठासह महाराष्ट्रातील युवा संशोधकांच्या गुणवत्तेवर एक प्रकारे आंतरराष्ट्रीय शिक्कामोर्तब झालंय.